नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. एकोणीस जानेवारी रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेतील महिलांच्या अर्जाची पडताळणी केली जाणार असल्याचे सांगितले जात होते. या पडताळणीतून अपात्र महिलांना बाद केले जाणार असल्याची माहिती समोर आली होती. मात्र आता पडताळणी होण्याआधीच महिलांनी अर्ज माघारी घेतले आहेत. महिलांनी अर्ज माघारी घेण्यास सुरुवात केली आहे. राज्यभरातून तब्बल चार हजार महिलांनी अर्ज माघारी घेतले आहेत. ज्या लाडक्या बहिणी अपात्र असूनही त्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे त्यांचे अर्ज महिलांनी माघारी घ्या, अन्यथा का त्यांच्यावर कारवाई करा, असं वक्तव्य छगन भुजबळांनी केले होते. त्यानंतर महिलांच्या मनात भीती निर्माण झाली होती. दरम्यान आता चार हजार महिलांनी अर्ज माघारी घेतले आहेत. या योजनेत अपात्र महिलांकडून दंड घेतला जाणार असल्याची चर्चा सुरू होती. त्याच पार्श्वभूमीवर महिलांनी हा मोठा निर्णय घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे. कारण लाडक्या बहिणींना दिलेले पैसे परत घेण्याचा सध्या तरी विचार नसल्याचं मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ अपात्र महिलांनीही मोठ्या प्रमाणात घेतल्याचा अंदाज आहे. या बहिणींचे पैसे सरकार परस्पर काढून घेणार असल्याची चर्चा आहे. मात्र दिलेले पैसे सरकार जबरदस्तीने परत घेण्याचा अद्याप विचार नाही. तर निकषात न बसणाऱ्या लाभार्थी महिला यापुढच्या काळात आपोआप वगळल्या जातील असं आदिती तटकरेंनी स्पष्ट केलं आहे. तसंच कोणतेही नवीन निकष नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज मोठी घोषणा केली आहे. यापुढे कृषी विभागातील सर्व लाभाच्या आणि अनुदानाच्या सर्व योजनांसाठी एक खिडकी योजना लागू होणार आहे. यासाठी अजित पोर्टल नावाचं एक संकेतस्थळ लवकरच शेतकऱ्यांसाठी उपलब्ध होणार असल्याची माहिती कोकाटे यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिर्डीत सुरू असलेल्या शिबिरात त्यांनी या निर्णयाची घोषणा केली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा, इयत्ता दहावी आणि इयत्ता बारावीच्या परीक्षेच्या प्रवेशपत्रावर विद्यार्थ्यांच्या जात प्रवर्गाचा उल्लेख करण्यात आल्यानंतर मोठा वाद निर्माण झाला होता. विद्यार्थ्यांच्या प्रवेशपत्रावर अशा प्रकारचे जात प्रवर्गाचा उल्लेख कशामुळे करण्यात आला, त्यामागचा उद्देश काय आहे, असे प्रश्न विचारण्यात येत होते. या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाल्यानंतर आता महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने हा निर्णय मागे घेतला आहे. आता इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेसाठी नव्याने प्रवेशपत्र जारी करण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शक्तिपीठ महामार्गातून ज्याप्रमाणे कोल्हापूर वगळलं तसंच सांगली जिल्ह्यालाही वगळावं ही सरकारला शेवटची विनंती आहे, अन्यथा तीव्र आंदोलन करावा लागेल, असा इशारा खासदार विशाल पाटील यांनी सरकारला दिला आहे.